सोळा वर्षीय तरुणीवर झालेल्या अत्याचार प्रकरणात आरोपीचं वकीलपत्र घेण्यास मालेगावात हिंदू जन आक्रोश मोर्चाचा विरोध आहे. आरोपीचे वकीलपत्र कोणत्याही वकिलानं घेऊ नये असं आवाहन मालेगावातील हिंदू जन आक्रोश मोर्चानं केलंय. वकीलपत्र घेणाऱ्या वकिलांना हिंदूंच्या रोषाला सामोरं जावं लागेल. जो कोणी आरोपीचं वकीलपत्र घेईल त्या वकिलाच्या फोटोला काळं फासणार असल्याचा इशारा देण्यात आलाय. अठ्ठेचाळीस तासात आरोपीचं वकीलपत्र काढून घ्यावं, अन्यथा जन आक्रोशाला सामोरं जावे लागेल असा इशारा निवेदनाद्वारे देण्यात आलाय. हिंदू जन आक्रोश मोर्चानं मालेगाव वकील संघाला हे निवेदन दिलंय.
हिंदू समाजाच्या मार्फत आज सोळा वर्षाच्या ज्या अल्पवयीन मुलीवरती जो बलात्काराची घटना आपल्या सगळ्यांच्या समोर आहे, या सगळी घटना बघता आम्ही मालेगावच्या वकील संघाला असं निवेदन दिलं की याचं वकीलपत्र कोणत्याही वकिलाने घेतलं नाही पाहिजे. अशी जर कोणी चुकीची घटना केली असेल तर तातडीने त्याचं वकीलपत्र त्या वकिलाने काढून घ्यावं. जर अठ्ठेचाळीस तासामध्ये या सगळ्या गोष्टी झाल्या नाही तर मालेगावात हिंदूंच्या रोषाला सामोरं जावं लागेल. मग त्यानंतर हिंदू जन आक्रोश मोर्चा झाला आणि तमाम वकिलांची जर आम्ही सगळ्यांनी जर आम्ही त्या समोर समोर त्या सगळ्यांना आणलं तर यात आमची काही चुकी समजू नये. सोबतच अशा कोणत्या वकिलाने जर वकीलपत्र घेतलं तर भर चौकामध्ये त्याचे फोटो लावून मालेगाव समोर त्याला उघडं करायचं काम आम्ही सगळे करू.
जवळपास तीन दिवस झाले या घटनेला. तीन दिवसानंतर अचानक आपल्याला निवेदन द्यायची काय आठवण आली?
आम्ही दोन तीन दिवसापासून ह्या मालेगावातल्या वकिलांच्या सत्सद विवेक बुद्धीला बघत होतो. या सगळ्या न्यायप्रविष्ट गोष्टीमध्ये अनेक गोष्टी करत असताना आमची धावपळ चालली होती, परंतु या सत्सद विवेक बुद्धीला हे सगळे जागृत झाले नाही, म्हणून दुर्दैवाने आम्हाला हे सगळं निवेदन द्यावं लागलं. आमची इच्छा होती की हे निवेदन घ्यायची गरजच आम्हाला भासायला नको.
तर उद्या परवा पुन्हा ते तारीख आहे, मग काय वकीलपत्र काय तुमची भूमिका स्पष्ट असणार?
आमची सरकारकडे एवढीच मागणी आहे की माले या संपूर्ण घटनेचा खोली बघता याला फास्ट ट्रॅक कोर्टामध्ये नेऊन सरकारी वकिलांना, महाधिवक्त्यांना या सगळ्या केसमध्ये त्याची नेमणूक झाली पाहिजे आणि फास्ट ट्रॅक कोर्टात तातडीने त्या मुलीला न्याय मिळाला पाहिजे.
मालेगाव वकील संघाला निवेदन देत आरोपीचं वकीलपत्र न घेण्याची मागणी केली आहे. News bureau, KASMADE update, Malegaon.